मंगल कार्यालय पडले अमंगळाच्या विळख्यात, तरी सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील चेतना केंद्र मंगल कार्यालय तयार झाले. त्यानंतर तेथे घाण होऊ नये व मंगल कार्य व्हावे यासाठी त्याला तार कंपाऊंड व पाण्याच्या व्यवस्थेकरिता विंचन विहीर, त्यावर पंप बसविण्याचे कंत्राट देण्यात आले असले तरी संबंधित कंत्राटदार काम करण्यास गत वर्षापासून विलंब करीत असल्याने या मंगल कार्यालयास घाणीचा विळखा पडला आहे. त्या ठिकाणी कोणतेही मंगल कार्य होत असेल त्या ठिकाणची शुद्धता आणि पावित्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही तेथील नागरिकांची व त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनाची असते. तेथेच कायदा सुविस तसेच तेथे काय सुविधा उपलब्ध करून दिल्याने ते नागरिकांच्या उपयोगी पडेल या सर्व जबाबदारी स्थानिक प्रशासनाची असते. येथे लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले चेतना केंद्र येथील शेतकऱ्यांना कोणत्याही मंगल कार्याकरता उपयोगी पडावे यासाठी बनविण्यात आले असले तरी येथे शासनाकडून निधी उपलब्ध झाला असून सुद्धा गतवर्षापासून अद्यापपर्यंत संबंधित कंत्राटदाराने कोणतेही काम केले नसल्याने त्या मंगल कार्यालयात घाणीचा विळखा पडला आहे. जर त्याचे तार कंपाऊंड व पाण्याची व्यवस्थेकरिता विहिरीचे काम पूर्ण केले असते तर गावातील गोरगरिबांचे बरेचसे मंगल कार्यालय येथे झाले असते, अशी चर्चा येथील शेतकरी तसेच शेतमजूर वर्गात केली जात आहे. तरी संबंधित विभागाने मंजूर झालेल्या या चेतना केंद्राचे काम संबंधित कंत्राटदाराला त्वरित करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.